नमस्कार मित्रांनो, तर NIHAR BHOIR YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर खूप दिवसापासून आमचा प्लॅन झाला होता पार्टी करायची छोटीशी. तर आज मला फोन आला होता, तर आज पार्टी करायची ठरवली आहे. तर जस्ट कामावरून आलेलो आहे मी, लगेच फ्रेश वगैरे होतो आणि जातो पार्टीला. तर भावानो, ती बाकीची आपली पब्लिक इथे पुढे गेलेली आहे. तर आता मी फ्रेश वगैरे होऊन जातो लगेच, तर तुम्हाला दाखवतो. पब्लिक बसलेली आहे बघा निवांत, ऑर्डर वगैरे दिलेली आहे गाईज. अजून काय ऑर्डर आलेली नाही, आपली ऑर्डर रेडी होत आहे. इकडे ऑर्डर बनवायला लावलेली आहे बघा, बाकीचं काम चाललेलं आहे. तर आता टाइम झालेला आहे मित्रांनो ऑर्डर याचा. तर आपले इकडे रिओ वगैरे लागलेले आहेत, हे बघा रिओ, बारा रिओ घेतलेत सहा जणांना. आता प्लेट वगैरे लागलेले आहेत. आता लगेच थोड्या उशिरामध्ये आपला येईल ऑर्डर. तर हे बघा ऑर्डर यायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. टेबल आता लावतात. तर गाईज टेबल वगैरे लागलेलं आहे. आता थोडं उशिरामध्ये आम्ही पण खायला सुरुवात करू. तर दिप्या बघा कसा आमचा इकडं बघतोय, मी इकडे स्नॅप टाकायला लागलाय. हे बघा आता कसं मस्त पैकी टेबल लागलेला आहे. लहान छोटीशी पार्टी आमची चालू झालेली आहे.
तर ही पार्टी तिघांनी दिलेली आहे, त्याच्यानंतर आम्ही तिघेजण देणार आहेत भावांनो. असा आमचा प्लॅन झाला होता. एकूण टोटल आम्ही सहा जण आहेत.
तर मित्रांनो आम्ही लगेच आता खायला सुरुवात करतो. तर बघा कशी खायला लागलेले आहेत पब्लिक आपली. हे बघा रोटी वगैरे आम्ही घेतलेली, रिओ वगैरे, छोटीशी लहानशी पार्टी. तर चला मी पण खायला सुरुवात करतो. का दोन शब्द बोल तू, दोन शब्द बोल, बोल ना, कसं वाटतं तुला जेवायला इकडं? मस्त वाटतंय ना? गाईज कसं लागतंय बघतो टेस्ट करून. फॅमिली टेस्टी.
हा माणूस कधी खाला नव्हता म्हणून याला खाण्यासाठी घेऊन आलो. तर दीपक, टेस्ट कशी आहे सांग. आणि हा हा माणूस तर फार वाईट खातोय बघा गाईज. आणि यो बघा, आमची छोटीशी लहानशी पार्टी झालेली आहे गाईज. आम्ही काय जास्त प्रोफेशनल एवढी पार्टी केली नाही, पण बघा आमची पार्टी तुम्हाला निहार भोईर यूट्यूब चॅनलवरती बघायला मिळते गाईज. आणि हा विकास, काय तुम्ही दोन शब्द बोलता का? तो बोलतो नाही. मी बोलतो खाय खायची एन्जॉय करून घेतो. तर काही कसं वाटतंय तुम्हाला पण नक्की सांगा कमेंटमध्ये. बाबल्या पण घे ना. तर काय पार्टी झालेली आहे, फायनली चालू झालेली आहे.
जर गोजी काढा त्याला पण दे. बस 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 बस.
तर माझ्याशी चॅलेंज लावला होता, या सगळा संपून टाकणार आहे. तर बघूया सर्व संपवतो का. यांनी चॅलेंज लावला होता, बबलू भोईरनी चॅलेंज लावला होता का या सर्व मी संपून दाखवणार आहे. त्याने संपून दाखवलं तर मी डब्बल अशी ऑर्डर करणार आहे, त्याला चॅलेंज लावलेला आहे. तर बघा तुम्ही तो संपवतो का. आणि डांबूची तर हाऊस फुल झालेली आहे खाऊन. आणि दीपक तर काय ऐकतच नाही, दीपकने तर धर खा केलाय, कारण का त्यांनी कधी खाल्लेला नव्हता. तर बाबल्याची इच्छा होती का त्याला घेऊन जायचा जेवायला, तर आम्ही त्याला घेऊन आलो. आणि विकास भोईरच्या चेहऱ्यावर नुसती स्माईल दिसते. आणि गोजी गोजी तर काय दररोज जाऊन खातोच तो तिकडं, तरी पण तो काय बबलू भोईर ऐकणार रिव तो फोडा लावला त्यांनी. बघा मला तर हेच घेतला तेच खपत नाही काहीच अजून. आणि डांबूचा पण तसाच राहिलेला, डांबू पण यांनी चॅलेंज आला होता तो तो बघा कसा खायच्या हिशोबामध्ये कसा खायला लागलेला तो बघा. कारण का मी डबल त्यांना घेऊन देणार आहे ना त्याचे मुलं. डांबू तर काय सांगूनच फायदा नाही, तरी पण बऱ्यापैकी अजून काही जास्त व्यवस्थित खपलेला नाही, अजून भरपूर थोडा आहे. आणि अजून ऑर्डर वगैरे येत आहे यांची. बघा माझं तेवढंच बाकी आहे अजून पण. तर कसं वाटतंय काही? मस्त की यांनी तर डायरेक्ट खुर्चीला टेकून आराम घेतलेला आहे.
तर गाईज, ते चॅलेंज हारलेले आहेत बघा.
तरी खपवलाय गाईज, आमचा काही इथं खपलेल, आमचा अजून खपाचा बाकी आहे.
चिकन किती शिल्लक राहिलेला, त्यांनी चिकन संपवला नाही. तर भावांनो, मला काय त्यांना आता द्यायला लागला नाही.
तरी खपवला, आता माझा बाकी थोडासा राहिला, तर खाऊन घेतो मी पण.
जर खपवला असता तर मी पुन्हा एकदा ऑर्डर करणार होतो, पण त्यांनी संपवला नाही गाईज.
हो मित्रांनो, खाऊन वगैरे झालेला आहे बघा. आता बिल किती आलाय बघतो आणि बिल पे वगैरे करतो. शेवटचा माझा एक रिओ राहिला होता, तो पण पिऊन घेतो मी. तोपर्यंत तिकडे बिल बिल किती झालं तिकडे बघायला लावलाय. तर आता बिल वगैरे पे झाल्यानंतर आम्ही पण लगेच घरी जायला निघणार आहे. तर भावांनो, चॅनलवरती नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. तर बाय बाय गाईज.